तर मित्रांनो, आपण शनिवार वाडा पाहिला आणि नंतर आपल्याला खूप सारे पुण्यामध्ये स्पॉट पाहायचे होते. दगडूशेठ हलवाईचं दर्शन घ्यायचं होतं, विश्रामवाडा, सारसबाग आणि मेन म्हणजे माझी जाम इच्छा होती राजीव गांधी झू तो बघायचा होता. पण काय झालं, जसं शनिवार वाड्याच्या बाहेर निघालो कमीत कमी अडीच वाजले होते आणि त्यानंतर आम्ही जेवण केलं. तर जेवण झाल्यानंतर तीन आम्हाला तिथेच वाजले. त्यानंतर अशी ट्रॅफिक लागली, पुण्याची ट्रॅफिक म्हणजे आम्ही खूप कंटाळलो. शेवटी आता अराउंड किती चार आठ चार वाजले होते तेव्हा आम्ही मग ठरवलं फायनली की सर्व स्पॉट कॅन्सल करू आणि सिंहगडावर सरळ जाऊ. तर आम्ही सध्या आलो सिंहगडावर, तुम्ही बघता येईल. तिथे जेव्हा गाडी एंट्री करता तेव्हाच टू व्हीलरसाठी per per two wheeler fifty rupees घेतात. आणि हा पूर्ण दहा किलोमीटरचा घाट आहे, तुम्हाला बघता येईल. आणि घाट पण एकदम थंड, वातावरण इथं एकदम थंड आहे. आणि सर्वत्र अशी बघाल तुम्हाला ही केशरी कलरची फुलं आहेत फुललेली, बघून एकदम भारी वाटते. तुम्हाला एक दाखवतो, ही बघा फुलं खूप सुंदर आहेत. आणि मनीषचा एक्सपिरियन्स विचारूया आजचा. तर मनीष, तुला कसा वाटला आजचा म्हणजे?
एकदम मस्त वाटला. फक्त ट्रॉफिक लागली पुण्यामध्ये म्हणून आम्ही डायरेक्ट सिंहगड गाठला आहे गाठला आहे. आता घाटात होतो मी. एकदम मस्त वाटला.
आणि त्यात प्रॉ मेन प्रॉब्लेम असा झाला की माझा जो मॅपचा इथे बघा, इथे मॅपचा मोबाईलला मोबाईलचा स्टँड होता तो तुटला, त्याच्यामुळे आम्हाला मॅपच नव्हता. त्याच्यामुळे रस्ता भेटणं एकदम कठीण झालं होतं. म्हणजे कुठून कुठं जायचं, कुठून कुठं होतं, खूप वेळा चुकत होतं इकडून तिकडून विचारत विचारत. शेवटी मनीषसाठी वेगळा मॅपचा माउंट घेतला आणि आता आम्ही इकडं सिंहगडावर आलो होतो. तर इतर बोललेत की नाईटसाठी स्टे करून देत नाही, तर बघू आपण गडावर जाऊन कसं स्टे करायला मिळतंय की अजून काय होतंय ते. चला तर आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. उद्या बघू पुरंदर झाल्यानंतर जर टाइम वाचला तर मल्हारगड पण करू. तर सध्या तर जातोय आपण सिंहगडावर. अवतार तर बघतायच तुम्ही, हेअरची काय कंडिशन आहे, फेसची पण काय कंडिशन आहे.
तर जाऊया आता वरती गेल्यावर आपल्याकडे प्रा पाणी वगैरे आहे, फ्रेश हो आणि मग पुन्हा भेटू. मित्रांनो, आपला अवतार बघतायच, हेल्मेट घातला होता दिवसभर, त्याच्यामुळं केसांची पूर्ण वाट लागलेली आहे. पाठीमागं सूर्यास्त व्हायला थोडाच वेळ आहे. हा तुम्ही पाठीमागं बघाल तर हा सिंहगड आहे. आपण सिंहगडाच्या सध्या पायथ्याशी आहोत. इथे तुम्हाला खूप म्हणजे चांगली व्यवस्था आहे पार्किंगसाठी, साईडला स्वच्छतागृह पण आहे. आणि आता आपण सिंहगड चढायला सुरुवात करणार आहोत. टाईम झाला आहे पाच सतरा, तर ऑलमोस्ट संध्याकाळ झालेली आहे. सूर्यास्त व्हायच्या अगोदर आपण सिंहगडावर जाऊन सिंहगड आपल्याला बघायचा आहे, जेणेकरून उद्या आपला पुरंदर आणि मल्हारगड होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला सिंहगडाबद्दल सांगायचं झालं तर तुम्हाला सर्वांना माझ्या माहितीत तरी प्रत्येकाला लहान लहान मुलाला ही गोष्ट माहिती असेल, सिंहगडाचं नाव अगोदर कोंढाणा होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मावला तुम्हाला माहिती असेल, शूर मावला तानाजी मालुसरे यांनी हा किल्ला जिंकला होता. पण जिंकताना त्यांना वीर मरण आलं होतं, त्याच्यामुळं ह्या गडाचं नाव सिंहगड हे महाराजांनी ठेवलं होतं. सिंहगड का? कारण तानाजी मालुसरे हा मावला सिंहापेक्षा कमी नव्हता. त्याच्यामुळे महाराजांचं म्हणणं असं होतं की गड आला पण सिंह गेला. तर इथे एक कडा आहे, ज्या कड्यावरून तानाजी मालुसरे आपल्या मुठभर मावल्यांसह या गडावर चढले होते. आणि चढले ते पण कसे चढले होते की त्यांच्याकडे घोरपड होती, त्या घोरपडीला वरती पाठवून नंतर त्यांनी स्व त्यांचा दोर गुंतवून ते मावले मुठभर मावले गडावर चढून नंतर गड काबीज केला होता. तर आज आपण ते सर्व पाहणार आहोत. आणि हा गड आहे, हा शूरवीरांच्या रक्ताने न्हालेला गड आहे. तर आपण अशा गडावर आलो आहोत, आपलं पुण्य की आपल्याला असे गड पाहायला मिळतात. तर ठीक आहे, आता आपण गड चढायला सुरुवात करूया. आपण सिंहगड चढ सर करायला सुरुवात केली आहे. आपल्या या साईडला बघा पूर्ण पुणे आपल्याला दिसतोय आणि इथला सध्याचा वातावरण एवढा मंत्र मन प्रसन्न करणारा आहे की मला खूप एक्साइटिंग वाटते. जर आपल्याला इथे रात्र घालवायला भेटली तर रात्रीचं वातावरण अजून किती भारी असेल, कारण आत्ताच हवा एवढी थंड आहे आणि हवेत म्हणजे तुम्हाला शब्दाने सांगू नाही शकत की हवा हवेत एक प्रकारचा हवेत गोडवा आहे. तर सध्या आपण आता शी म्हणजे स्टार्ट केलं आहे गड चढायला. आपण तुम्ही बघू शकता हा पूर्ण इथून जो डोंगर आहे ना, डोंगर बसते ना, तो पूर्ण दहा किलोमीटरचा घाट आहे. तो दहा किलोमीटरचा घाट चढून आपण इथपर्यंत पोहोचलो. तर आता आपण वर जाऊया. इथून पायऱ्यांची आणि गड जास्त चढायला लागत नाही, कारण आपण डायरेक्ट बाईक घेऊन गडाच्या पायथ्याशी आलो आहोत. ज्याला गड गडावर येताना ट्रेक करायची असेल त्याच्यासाठी दुसरा रस्ता पण आहे, जिथून तुम्ही ट्रेक करून येऊ शकतात.
तर पुढे आपण आता महादरवाजाजवळ जाऊन बघूया. सध्या आपण पोहोचलोय सिंहगड पुणे दरवाजाच्या इथे. तर या गडाच्या दोन्ही बाजूस आपल्याला दोन शिल्पे पाहायला मिळतील, तसेच दोन्ही साईडला भक्कम तटबंदी आहे. तर आता आपण गडाच्या वरती जाऊन बघूया आणि इथून तुम्हाला नजारा दिसतील. आता सूर्यास्ताची वेळ आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर असा नजारा पाहायला मिळतो इकडं. तो धरण दिसतोय ना, त्या धरणाच्या बाजूने आपण आलो आणि हा आपला इथून घाट सुरू होतो, तो दहा किलोमीटरचा घाट असा पूर्ण राऊंड मारून मारून पूर्ण गडाच्या पायथ्याशी येतो. आणि ट्रेकसाठी हा बघा, इथून तुम्हाला इकडे पूर्ण जवळ आलात ना की इथे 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 आलात ना, इथे आल्यानंतर तुम्हाला हा बघा हा रस्ता भेट दिसेल. हा रस्ता पूर्ण हा इथून जर तुम्हाला ट्रेक करून यायचं असेल तर तुम्ही या रस्त्याने इथे ट्रेक करून येऊ शकता. चला तर आपण आता गडाच्या वरती जाऊन पाहूयात. मित्रांनो, पहिला पुणे दरवाजा क्रॉस केल्यानंतर आपल्याला लागतो तो म्हणजे दुसरा पुणे दरवाजा. आता आपण दुसऱ्या पुणे दरवाजाच्या आतमध्ये जाऊया. आपण एवढं लेट आलोय की सर्व खाली उतरतायत आणि अजून आपल्याला पूर्ण किल्ला बघायचा आहे. तर गड चढताना तिसरा दरवाजा पार केल्यानंतर समोर आपल्याला तोफखाना लागेल. तर आपण तोफखाना पाहूया. आणि मनीष बोलतोय की पहिला सूर्यास्त बघूया, कारण आमच्याकडे भरपूर टाइम आहे. उद्या सकाळी पण आम्ही गड पाहू शकतो, त्याच्यामुळे आज सूर्यास्त बघणं महत्त्वाचं आहे. सूर्योदय पण उद्या बघण्याचा प्रयत्न करू. तोफखानाची इमारत अजून खूप चांगल्या स्थितीत आहे, पाहू शकता. तोफखानाच्या मागून पुढे जाण्यास शॉर्टकट दरवाजा रस्ता सुद्धा आहे, पण आपण शॉर्टकट नको. हा बघा रस्ता तुम्हाला दाखवतो. शॉर्टकट नको, आपण लॉंगकटने जाऊयात. वर गडावर आल्यानंतर तुम्हाला खाण्यापिण्यासाठी हॉटेलसुद्धा आहे, स्वच्छतागृह सुद्धा आहे स्टार्टिंगला, आणि खूप सारे स्टॉल्स आहेत. त्याच्यात तुम्हाला मक्याचे दाणे, उकडलेले मूग आणि बरेचसे असे छोटे छोटे पदार्थ आहेत जे तुम्हाला खाण्यायोग्य आहेत. ते तुम्ही जर खाण्या खायचा आणि पाण्याचा जर काही असं आणलं नसेल जवळ तरी तुम्हाला इथे येऊन भेटून जाईल.
पण विभाग
आता तुम्हाला दाखवण्या दाखवण्यासारखं भरपूर काय आहे, पण सध्या आपण चाल धरली ती म्हणजे सूर्यास्ताच्या दिशेने. तुम्ही बघू शकता अंधार पडायची सुरुवात झालेली आहे.
जय महाराष्ट्र.
आपण पण थकलेले आहे, दम टाकतोय, खूप दिवसांनी ट्रेक करतोय. मागील काही महिन्यात मेडिकल प्रॉब्लेममुळे ट्रेक केलं नाही आणि आपण ट्रेक सोपा आहे, चढायला गडावर लागणार नाही त्यामुळे करतोय.
भजी वगैरे खायची का?
तर सूर्यास्त बघायला थोडा तरी भेटेल ह्या आशेने फक्त सूर्यास्ताच्या दिशेने चाललोय. चला तर पाहूयात, आपले नशीब असले तर आपल्याला सूर्यास्त पाहायला मिळेल. या बाजूस बघायला भेटेल पूर्ण एक प्रकारची वस्तीच आहे, त्याच्यामुळे मला तर वाटते नाईटला इथे राहण्यास प्रॉब्लेम नाही होणार. सूर्यास्त तर खूप सुंदर आहे, खूप एक्सायटेड आहोत. फटाफट चाल चालूया सूर्यास्ताच्या दिशेने. थोडक्यासाठी आपल्याला सूर्योदय सूर्य सॉरी सॉरी सूर्यास्त पाहायला मिळतंय. तर पाठीमागं पाहू शकता सूर्यास्त, हा सूर्य एकदम छोटासा सूर्य दिसतोय. आणि माझी खूप इच्छा होती कोकणगडाला गेलो तेव्हा खूप भारी अनुभव आला होता आणि सेम कोकणगडा इकडे बघू शकता, हा सेम कोकणगडा देणारा दृश्य आहे आणि आपण तिथे जातोय. तर चला सावकाश जाऊया. सध्या आपण आहोत अमृतेश्वराच्या मंदिरात. मंदिर खूप मस्त आहे आणि रात्रीची शांतता आणि छोट्या कीटकांचा आवाज येत आहे. थंड खूप थंडी आहे. अजून फिक्स नाही झाले की आपण आपल्याला इथे वस्तीला राहायला मिळेल की नाही, कसं काय बघू आपण. जर वस्तीला राहायला मिळालं तर ह्याच अमृतेश्वराच्या मंदिरात आपण नाईट काढू आणि मग आपण उद्या पूर्ण किल्ला सकाळ सकाळ सूर्योदय बघू, किल्ला बघू आणि मग नंतर आपल्या प्रवासाला पुन्हा सुरुवात करणार आहोत. हा बघा आमचा मनीष.
ओम नमः शिवाय.
तिथे खाली आहे ना अमृतेश्वराच्या मंदिराच्या इथून खाली गेलात की हनुमंताचं मंदिर आहे, तिथे सुद्धा दर्शन घेतलं. आणि हनुमंताच्या मंदिराच्या साईडला एक पाण्याचं टाकं बांधलेलं आहे, त्यात बाराही महिने पाण्याचा झरा वाहत असतो. जर तुम्हाला पिण्यायोग्य पाणी पाहिजे असेल तर खूप सुंदर पाणी आहे. आम्ही सुद्धा बॉटल्स तिथूनच भरून घेतल्यात, त्याच्यामुळे पिण्याची पाण्याची तर कमतरता भासणार नाही. आता बघूया आपली रात्र कशी जाते ते. अजून आपल्याला फ्रेश वगैरे म्हणजे फ्रेश वगैरे व्हायचं थोडंसं म्हणजे तोंड वगैरे धुवू. आता केस तर इथे सेट वगैरे करायला काहीच नाही, परत हेल्मेट उद्या तर घालणारच आहोत. तर सेफ्टी is important, केस कसेही असो पण हेल्मेट हे जर गरजेचं आहे. तर बघूया आज आपली रात्र कशी जाते.